बंदरासंदर्भातली महाराष्ट्रासाठी अत्यंत मोठी बातमी. कॅबिनेट बैठकीमध्ये wadhwan bandaraला मंजुरी मिळणार असल्याची माहिती समोर येते. आज केंद्र सरकारची कॅबिनेटची बैठक आहे. पालघरमध्ये पंचवीस फेब्रुवारीला मोदींच्या हस्ते wadhwan bandaraचं भूमिपूजन झालं होतं आणि गेल्या पंचवीस वर्षापासून या बंदराला इथे विरोध होतोय. मात्र आता केंद्रीय कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, अखेर wadhwan bandaraचा प्रश्न मिटेल असं वाटतंय?
wadhwan bandaraला जरी मंजुरी केंद्र सरकारने देण्याचा आज प्रस्ताव कॅबिनेटमध्ये मंजूर होण्याची शक्यता व्यक्त केली जात असेल, पण नम्रता, सगळ्या प्रकाराला शहात्तर हजार कोटीचा निधी केंद्र सरकार मंजूर करेलही. मात्र या बंदराला ज्या पद्धतीने विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि पर्यावरण दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील हा भाग आहे, त्याचबरोबर स्थानिकांचा वाढवण परिसरामध्ये जर भर टाकली तर त्यामुळे मत्स्यबीज जे आहे त्याचं मोठ्या पद्धतीने नुकसान होईल असा त्यांचा दावा आहे. मुंबई ते दक्षिण गुजरात दरम्यान असणाऱ्या मासेमारी पट्ट्यावरती याचा मोठा परिणाम होईल असं या स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे पाण्याची पातळी वाढल्यानंतर काही आसपासचे जे गाव आहे त्या गा-, गावामध्ये खास करून पाणी शिरल्यामुळं अप्रत्यक्षपणे नागरिकांचं विस्थापन होईल असंही या ठिकाणच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ब-, प्रत्यक्ष बंदरासाठी अद्यापर्यंत जमीन अधिग्रहण झालं नाही असं जे एन पी एने जरी सांगितलं असलं तरी लोकांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे आणि या सगळ्यामुळे स्थानिकांचा या सगळ्या प्रकरणाला विरोध आहे.
हम्म. हो.
पर्यावरणाचा स-, समतोल जो आहे तो ढासळेल, तो बिघडेल, यामुळेच कोकणामधील अनेक प्रकल्प जे आहेत, जसं की ता-, आतापर्यंत आपण पाहिलं असेल की, अ, या भागामधील जे इतर प्रकल्प होते त्या प्रकल्पाला विरोध होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि या प्रकल्पाला देखील पर्यावरण दृष्टिकोनातून पर्यावरणवादी किंवा स्थानिकांनी विरोध केला आहे.
हम्म. बर.
त्यामुळं आता पहिल्या टप्प्यावरती जरी आज मंजुरी मिळाली तरीही पुढचा जो रस्ता आहे, पुढचा जो मार्ग आहे या बंदराचा तो कठीण असेल, खडतर असेल, संघर्षाचा असेल. मात्र सरकार आणि स्थानिकांशी चर्चा करून मधला मार्ग काही काढता येतोय का हा या सगळ्या याच्यामधला पर्याय असणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये आता मोदी, स्वतः मोदी यांनी केलेलं उद्घाटन आणि त्या दृष्टिकोनातून विकासाच्या दृष्टिकोनातून पडलेलं हे पाऊल स्थानिकांचाही विचार करत मधला मार्ग काढत जर हा प्रकल्प पुढे गेला तर सर्वांचंच भलं होईल.
हो शिवाजी, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि पुढची बातमी शरद.